नमस्कार मैत्रिणींनो, आज बनवलेले आहेत अतिशय सोप्या पद्धतीने बटाट्याचे पापड. हे पापड बनवण्यासाठी मी अजिबात साबुदाणा पिठाचा वापर केलेला नाहीये, फक्त बटाट्यापासून आपण हे पापड बनवणार आहोत. त्याचबरोबर हे पापड बनवायला अतिशय सोपे आहेत, अगदी कोणीही हे पापड सहज बनवू शकतं. अगदी दोनच दिवसात हे पापड सुकतात, त्यामुळे कमी वेळात होणारे हे पापड आहेत. तर चला वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. बटाटा पापड बनवण्यासाठी इकडे मी साधारण दीड किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे हे घेताना कुठल्याही आकाराचे घेतले तरी चालतील, फक्त घेताना बटाटा जो आहे तो कडक बघून घ्यावा. त्याचबरोबर काळपट बटाटा आपल्याला इकडे वापरायचा नाहीये, असा जो पिवळसर बटाटा असतो तोच आपल्याला इकडे वापरायचा आहे. सर्व बटाटे कुकरमध्ये घालून आता आपण हे शिजवून घेणार आहोत. लागेल एवढं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि कुकरच्या साधारण पाच शिट्ट्या आपल्याला इकडे करायच्या आहेत. कुकरच्या पाच शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आता मी इकडे कुकर उघडून बघत आहे. बटाटे जे आहेत ते आपले व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. शिजलेले बटाटे आपण पूर्णपणे गार करून घेणार आहोत. गार झाल्यानंतर आपण बटाट्याची सालं काढून घेणार आहोत. हे बटाटे पापड बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या मेजरमेंटची आवश्यकता नाही. तुमच्या घरात अवेलेबल असतील तेवढे बटाटे तुम्ही हे पापड बनवण्यासाठी घेतले तरी चालतील. फक्त मीठ आणि तिखटाचा अंदाज तुम्हाला आला पाहिजे. सर्व बटाटे आपण सोलून घेणार आहोत. इकडे आपले सर्व बटाटे सोलून झालेले आहेत. आता बटाटा पापडाच्या मिश्रणासाठी आपण इकडे मिरचीचं एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार ते पाच तिखटवाल्या मिरच्या, चार ते पाच कमी तिखट मिरच्या आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. हे सर्व मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मिश्रण बारीक करताना पाण्याचा अजिबात वापर न करता आपल्याला हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. मिरचीचं वाटण तयार झालेलं आहे. आता जे बटाटे आपण सोलून ठेवलेले होते ते आपण किसून घेणार आहोत. बटाटा पापड करताना बटाटे जे आहेत ते आपल्याला किसूनच घ्यायचे आहे, स्मॅश करून घ्यायचे नाही आहेत, कारण की स्मॅश केल्यानंतर थोडेफार बटाटे तसेच राहतात. किसून घेतल्यानंतर बटाटा जो आहे तो व्यवस्थित बारीक होतो आणि पापड आपले एकसारखे येतात. त्यामुळे सर्व बटाटे मी अशा पद्धतीने किसून घेणार आहे.
सर्व बटाटे किसून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं चिली फ्लेक्स घालणार आहे, याने आपल्या पापडाला छान रंग येतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इकडे साधारण मी दीड छोटा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ बेतानीच घाला. त्यानंतर तयार केलेलं वाटण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण घालून झाल्यानंतर एक पाच ते सात मिनिटं बटाटा पापडाचं हे मिश्रण आपण छान मळून घेणार आहोत. बटाटा पापडासाठी लागणारं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि आता आपण लगेचच याचे पापड करायला घेणार आहोत. सुरुवातीला थोडासा तेलाचा हात घेऊन आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला इकडे अंदाज न आल्याने थोडेसे मोठे गोळे माझ्याकडनं झाले होते. त्यानंतर मी एका गोळ्याचे दोन गोळे करून पापड केलेले आहेत. आजचे पापड हे पापडाच्या मशीनवर केले असल्यामुळे अगदी छोट्या गोळ्याचा सुद्धा मोठा पापड आपला तयार होतो. त्यामुळे गोळे घेताना हे छोटे छोटेच घ्या. त्याचबरोबर आजचे हे जे पापड आहेत ते मी संध्याकाळी करायला घेतलेले आहेत, त्यामुळे रात्रभर हे जे पापड आहेत ते मी घरातच सुकवणार आहे. इकडे सर्व गोळे तयार करून झालेले आहेत आणि आता आपण याचे पापड करून घेणार आहोत. पापड बनवण्यासाठी इकडे मी प्लॅस्टिकची पिशवी कट करून घेतलेली आहे. मधल्या भागाला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तेलाचं प्रमाण हे कमी ठेवायचं आहे. अगदी पाच ते सहा पापड केल्यानंतर थोडं थोडं तेल तुम्ही इकडे लावू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने मी सर्व पापड तयार करून घेणार आहे. तयार पापड रात्रभर फॅनखाली आपल्याला सुकवायचे आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही डायरेक्टली उन्हामध्ये सुद्धा हे पापड तयार करू शकता. अशा पद्धतीने सर्व बटाटा पापड मी तयार करून घेतलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी हे पापड आपण, अ, पलटून घेणार आहोत आणि त्यानंतर दुपारी बाहेरच्या कडक उन्हात आपण हे पुन्हा एकदा सुकवून घेणार आहोत. अगदी एकाच कडक उन्हात हे पापड अगदी खडखडीत सुकले जातात. तरीही जास्त दिवस टिकण्यासाठी आपण याला दोन कडक उन्हं देणार आहोत. तर इकडे आपले बटाटा पापड जे आहेत ते मस्तपैकी सुकलेले आहेत आणि आता आपण ते तळून पाहणार आहोत. किती छान रंग आला आहे तुम्ही बघू शकता.
माझ्या येत्या काही व्हिडिओजमध्ये मी साबुदाणा घालून सुद्धा बटाट्याच्या पापडची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. बटाट्याचे पापड असल्यामुळे हे पापड जे आहेत ते जास्त फुलत नाही. या पापडामध्ये आपण साबुदाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, पण हे पापड खायला अतिशय टेस्टी लागतात आणि बनतात सुद्धा पटकन. तर तुम्ही सुद्धा ही पापडाची रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.